गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात आमच्या दादांपासून. तर दादांचं बघा सकाळ सकाळ दिवस उगवायला कसं काय चाललंय या. मी पण फोन केला ह्यांना, गाडी भेटली का नाही, व्यस्त होता. आले नाही ना अजून?
हा, नाही आली.
बरं.
आहे का पण गाडी?
हे बघा, ही आहे ही गोपीचंद आहे.
उशीर आहे का?
दादा, ही काय आहे? काय आहे ही? ही काय आहे?
अष्टगंध.
आज ही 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 गोपीचंद आहे ना?
शिवाय.
हा.
गंध आहे.
हा.
हं.
तर बघा, आमचं दादा ना दिवस उगवायला आंघोळ करून, गण लावून, हरिपाठ म्हणून आता विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात पाया पडायला जाणार इथं. आजचा व्हिडिओ म्हणलं दादांपासून सुरुवात करावं, कारण आहे ना जसं मला कळतंय ना असं दादांचं ना रोज सकाळचं ही असा गण घ्यायचा आहे, त्यांचं डब्बाच आहे स्पेशल. गोपीचंद खलवून ठेवलाय. हा बघा, आता हे आष्टीगण लावून झाला, नंतर ना हे बुक्का लावायचा. किती वेळा लावते. तुझं काय, तू काय बघतो काय? कस काय बघा, आपल्या सुद्धा इतक्या लवकर आंघोळ्या होत नाहीत. एकदम पॅक लावला. फेटा वगैरे बांधून एकदम दिवस उगवायला आंघोळ करून चाललंय. काय काय करतेत बघू आपण. आता चहा दिला दादांना, आता चहा घेतला आणि मग बघितलं का, रोज सकाळचं असतंय दादांचं हे दिवस उगवायला. झालं दादा तयार, ओके. आरसा बिरसा सगळं जागेवर झालं का?
तर या बाजूत पाणी आंघोळ करते का? झालं. आत्याला हाताखाली देतो आपण.
झालं, आता उठणार, स्वतः स्वतःच ठेवणार. आमच्या दादांचं वय ना 100 गाठत आलं दादा, 95 96 वय आहे. दादांना थोडं विचारायला गेलं, सांगायला गेलं ना सांगते ना बरोबर गप्पा. आणि सकाळ सकाळ इकडं बघा, कार्तिकी उठून बसलीये.
उठवली या.
उठवली वय.
हं.
मस्त असं इकडं चुलीचा जाळीच आताच मी लावून गेलती.
तुम्ही काय ते सकाळी वांग बनवताय.
<laughs> चहा गरम केलता नाही येतं तर पाणी तापलेलं आहे, आता आंघोळ करून घ्यायची. सकाळ सकाळचं वातावरण बघा इकडचं, मस्त असं वातावरण आहे या. बघितलं का?
आपल्या रानात पण असंच आहे, काय वेगळं नाही इथं. <laughs> वहिनी बसल्यात भांडे घासायला.
रानातलं जरा वेगळंच असतं वा. गावातलं वेगळंच असतं जरा.
हा, बोर चालू केलेला आहे बघा पाणी आंघोळीसाठी. दादांनी ठेवलं सगळं जिथल्या तिथं. आहेत दादा आतमध्येच आहेत.
असं थोड्या वेळ पडते ना, मग गावात जाते ना, देवाकडे जाते.
हा. आणि इकडं इकडं कोणच नाही, त्याच्यामुळे इकडं सगळं गवत झालंय दारापुढं. काल आपा आलतं, दादांची गाठ घेऊन रेशन हे भरून गेलं. दादांबरोबर आपण थोड्याशा गप्पा मारू आता. दादा बसलं बाई इथंच, मला वाटलं बाहेर येते.
खायला काय?
काय करता?
खायला का?
खायला खाता वय? बघा शेव चिवड्याची भरणी दादा आता खायला खात्यात.
हं. ये, ते.
<laughs> नाही, मला आंघोळ करायची दादा, आंघोळ करायची अजून.
हा. ऐकू येत नाही मला.
अहो आंघोळ करायची अजून.
हा हा हा.
आंघोळ गेल्यावर खाती.
बरं.
हा खावा तुम्ही.
मी खाऊ का?
हा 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 खावा खावा. <laughs> दादांचं चाललंय बघा इकडं फरसाणा खायचं काम. देवाच्या पाया पडायला जायचं,
हं?
देवाच्या पाया पडायला जायचं कधी?
हं. ऐकू येत नाही.
दादांना ऐकायलाच नाही आलं. अहो देवाच्या पाया पडायला कधी जायचं?
आता जायचं.
आता जायचं का?
हं.
बर बर, घ्या तुम्ही खाऊन, मी घ्या आंघोळ करून घेते.
हे खायला झालं.
हा एक राऊंड मारून यायचं.
हं.
रोजचं दादांचं काम असतंय बघा हे. उठलं की सगळ्यात अगोदर आंघोळ करायची, उरकायचं, फेटा वगैरे कसला भारी फेटा बांधलाय बघितलं का? उरकायचं, चहा पाणी घ्यायचा आणि देवाच्या पाया पडून एक राऊंड मारून यायचं चौकडून, पाय मोकळा करून.
जरा उशीर आहे.
उजीड आहे. हा हा केला बंद उजीड. टॉर्च चालू ठेवत नाही ते बघा, इथं बॅटरी आहे पण अजिबात चालू ठेवत नाही, शिला जळत्यात म्हणून. जात्यात बाहेर लगेच बंद करून ठेवत्यात. <laughs> चाललंय दादांचं, चलू द्या. मी आता घेते आंघोळ करून. म्हणलं सकाळ सकाळ आज कसं काय चाललंय तुम्हाला दाखवाव. मी आहे पोपळजमध्ये, रात्री पिल्याच्या वाढदिवसाला आलेली. इथंच आहे तुमचं दाजी आणि केशव दोघं जण गेलेत सोलापूरला, कारण दाजींचं काम आहे सोलापूरला, त्याच्यामुळे दाजी गेलेत आणि दाजींबरोबर केशव पण गेलाय. तर आपण आता जाळ फुकू इकडं.
चांगला फुका जाय.
पातीला बारीकच मानले बाबा.
ताट 2-3 जणांचं पाणी लगेच.
होय, सगळी लाकडं मागाशी मी चहा गरम करायला बाहेर काढलं होतं.
बाहेर काढले होते.
बाहेर मागाशी लाकडं सारायला गेली, काटा टोचला की अहो ह्याच्यात कुठं होता काय माहिती, अंगठ्यात तिथं.
ती गजगज काट आहे बघा त्या सरपणा.
गजग्याचं ना.
हा.
हा.
टोचल्याला पण दिसत नाही नुसतं दुखत.
लय टोचला,
हा.
बारीकच होता तसाच. बघू आपण आता जाळ लावू. लागला लागला.
लागते लगेच वाळलेलं सरपण.
पाण्यातनं वाफा कशा निघत्यात. कार्तिकी पाणी तापलं की. हा
तीच म्हणते तिला दादा असं आंघोळ करून.
होय, मी घेते आंघोळ करून.
लेकराला
तर फुलाचे झाड होते की वहिनी तसली पांढरी फुलं होती, काय म्हणतात त्याला, शेवंती का काय,
ती काय हिथलंच उपटून तिकडे लावलंय, हिथं लय अडचण होत होती म्हणून.
पण तिकडे दिसत नाही की.
नाही अजून बारीकच आहे तर.
होय, मी पण लावले ते. हा पलीकडच्या कोपऱ्यात दिसले, मी पण लावले ती.
हा. झेंडू तिथं पुढंच फुलं म्हणल्यावर लय अडचण.
यायला लागले, पण पाणी इतकं पावसाचं साठलं ना ते रानात, झाडाच्या खूप बुडातनं लावलेले आंब्याच्या आणि काय म्हणतात ते चकूच्या.
हा. चाफ्याला फुलं मस्त लागले ते आता.
हा चापा गच भरलाय आता, लय मोठं झाड झालंय चाफ्याचं.
ती जांभळं बघून तर वाटत तोंडाला पाणी सुटत होत.
<laughs> मग का नाही आलात?
तुम्ही दोघ जण काय आता भाऊ आणतोय का तुमचा?
काय झालं सर, मग महाग लागायचं असतं, चला नाहीतर घेऊन या म्हणून, नाहीतर तुमच्या भावाला सांगायचं.
ते बॉक्सात भरलेली, ते असं झोळी करून धरलेली.
<laughs>
हा पांडू भाऊजीने तुम्ही.
हा सोमा आम्ही सगळीच होतो, सोमाच्या वाढदिवसाच्या दुसऱ्या दिवशी काढली होती.
हा.
मग तुमच्या भावाला सांगायचं मला जांभळं घेऊन या म्हणून.
काय दादांच्या मागे लगेच उद्योग असते तर
आणि दादांच्या मागे तेवढं आहे. हे झालं की ती झालं की ती चालूच असतंय.
चालूच असतंय आणि
रामफळाला कधी रामफळ यायची? दिवस उगवला का नाही? दिवस उगवला का नाही?
दिवस दिसला नाही अजून.
आपण इकडं जाऊन बघू, दिसनाच आहे दिवस.
तिथनं दिसते की उगवलं.
हम्म?
हम्म.
नाही ना, 6:30 वाजले की.
हा.
6:30 वाजताच दादा तयार झाले ते काय तर काटे आता.
चहा पिऊन चहा पिऊन आंघोळ करून.
हा हा चहा पिऊन आंघोळ करून तुळशीची देवपूजा करून इकडून दिवस उगवतो हे आपल्या घराच्या पाठीमागनं, पण अजून दिवस काय उगवला नाही.
बारके आहेत मग आता तुला नंतर.
हा
तुला म्हणलं बारक्या बकेटमध्ये घे तुला आत्याला राहू दे मोठं बकेट.
नाही, तुला करायचे असले तर कर, मग मी करते. हम्म?
मी करणार आहे.
हा होय, मग मी करते की आतमध्ये.
मी करणार आहे. जा.
चला घेते आंघोळ करून. आज पावसाचा व्हिडिओ चाललाय, कारण आहे ना दादांची देवपूजा चालू होती, म्हणलं थोडासा व्हिडिओ घ्यावा. आमच्या दादांचं सकाळ सकाळ कसं असतंय ते दाखवा. उठलं की काय काय काम असतं दादांना ते. आता यायचं देवाच्या पाया पडून यायचं, गावातल्या घरनं यायचं, असंच येळा करून तेवढंच पाय मोकळं होत्यात म्हणतात. आणि दादा रोज व्यायाम करतात बरं का.
हम्म.
सकाळी उठलं ना, मी उठली बघितलं तर दादांचा व्यायाम चालू होता. उठलो, कपडे उचलून ठेवली, घड्या करून व्यायाम करत बसलो होतं. नंतर आंघोळ केली आणि बरोबर अष्टगंध बुक्का फेटा बिटा.
म्हातारी माणसं कसं निवांत तसं दादाच नाही.
दादांचं नाही, निवांत उठत पण नाही तर निवांत बसत पण नाही, तर सारखं धरपट धरपट चालूच असतंय दादांचं.
लवकर उठायचं. मला एखाद्या वेळेस उशीर झाला तर पटकेने उठायला लागतं, चूल पेटवायची, पाणी ठेवायचं.
दादांसाठी.
मग लय आवरावं लागतं लगेच. नाही तर मग दे मला गार पाणी दे, गरम पाणी नसू दे, दे गार पाणी.
होय. हा, मग बस इथंच आंघोळ केली आता दादांनी.
हम्म.
आपण कधी पण आल्यावर दादांना आंघोळ घालतात. रात्री मला म्हणतात भरत आलता की.
हा.
आपणचं नाव आहे ना भारत आहे बघा, माझ्या वडिलांचं नाव दादा भरत म्हणतात, भरत.
बरं ती सवय लागली ना.
चला असू द्या. कसं वाटलं आमचं दादांचं सकाळ सकाळचं, म्हणजे काय म्हणतात तो, सकाळ सकाळचं रुटीन कसं वाटलं नक्की सांगा कमेंट करून.
हम्म. हम्म.
आपलं तर काय, आपलं अजून फारसच या, अजून 12 वाजता म्हणलं तर हाय असं बसू, पण पण दादांचं नाही तसं.
आपलं काय निवांत आहे आज.
जाळे एकदा घातला, अजून चाललाय बघा. पाणी लय तापलं, आता उकळाच्या मार्गावर आलंय, घेतो आंघोळ्या करून.